म्हणणार यंदा आपली पसंती कोणाला, शेळकेंना का भेगडेंना?
आमच्या मावळ तालुक्यामध्ये आज अशी परिस्थिती आहे की बापू अण्णा यांची पिपाणी जोरदार वाजणार आहे. आमच्या देहूरोड शहरामध्ये बाळासाहेब भेगडे यांनी हे फार मोठं उड्डाणपुलाचं काम एकशे दहा कोटीचं करून आणलेलं आहे. असं मागील सुनील शेळके साहेबांनी असं कुठलंही मोठं काम केलेलं नाही आहे. आज सेंट्रल चौकामध्ये सोमाटण्यापर्यंत वाहतूक कोंडी होतं, तिथं अत्यंत गरजेचं उड्डाणपुलाची गरज आहे, पण ते सुद्धा करू शकले नाही. आज सोसायट्या सोसायट्यामध्ये स्टँडर्ड वोटिंग ही बापू अण्णांच्या मागे आहे. असं देहूरोड शहर व परिसर आज पिपाणी वाजवण्याला तयार आहे.
काय म्हणणार, यंदा मावळ मतदारसंघामध्ये एक नवीन चेहरा उभा आहे आमदार म्हणून, आपण त्यांना आमदार म्हणून पाहू इच्छिता का?
निश्चित एक नवीन चेहरा म्हणजे बापूअण्णा भेगडे यांना आमदार होताना खूप आम्हाला आनंद होईल आणि मावळ तालुक्याचा जो विकास, झंझावाती विकास हे फक्त बापूअण्णा भेगडेच करू शकतात.
आपल्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की मागील आमदारांनी किंवा जे आता सध्या आमदार आहेत त्यांनी काय काम केलं नाही विकास काम,
त्यांचा विकास कामाचा फक्त देखावा आहे, म्हणजे आमच्या भाषेत चमकोगिरी. बाकी विकास कामं विकास कामं म्हणले तर आपण पाहिलं देवरोडच्या बाबतीत सांगितलं, या शीतळनगरच्या आज तुम्ही रस्ता जाऊन बघा, एक एक फूट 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 खड्डे आहेत. हा तीन महिन्यात एवढे मोठे ख खड्डे का पडलेत? कुठला हा विकास म्हणायचं?
तर या बारीला मग आपण कुणाला संधी देणार?
यावेळेस आम्ही बापूअण्णा भेगडेंना मतदान करणार आहे.
I am from Tamil Nadu. My name is Sokesh. I am a village vice president. Uh, I am come there as a country. Uh, we are democracy country, but B J P government will destroy democracy. So we are uh, alliance to support uh, India Alliance. Okay. Uh, we, we I am from uh, D M K party in Tamil Nadu. Uh, Mera party will uh, powerful party in Tamil Nadu. They are not allowed to B J P. So and and. And also we support India Alliance. In Maharashtra M L A election will be now. Uh, we support uh, India Alliance because India Alliance only to support uh, and uh, creative more than democracy of India. But B J P government is a self uh, destroyed to democracy.
Now in Maval मतदारसंघ which candidate are you supporting?
Uh, I am support um, Uday Thakur uh, now candidate uh, support. We are India Alliance.
क्या बोलेंगे इस बार आप वोट किसको देंगे?
बापू भेगड़े।
क्यों ऐसा? पिछले आमदार ने तो बहुत सारे काम किए हैं,
क्यों नहीं किए? हमारे काम किए नहीं, मुँह देख के काम किए।
आपके एरिया में तो विकास काम हो गए, रास्ते हो गए,
नहीं है, हमारे तो सात साल पहले खोद के गए, अभी भी खोद के गए। हमने तो बना के लिए खुद मुँह देख के काम करते।
वो काम वो काम किसने किए थे?
हम्म, हम खुद गए।
तो इस बार आप आमदार बोल के किसको देखना चाहोगे?
बापू भेगड़े अन्ना को।
या बारीला आपण आमदारकी म्हणून कोणता चेहरा पाहू इच्छिता?
अ, आमदारकी म्हणून आता दोन्ही पण सुनीलांना पण तसे ते बापू अण्णा पण तसे आहेत. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सा- सांगू शकतो की या ठिकाणी जे काय होईल ते घासून होईल. म्हणजे बापू अण्णा पण लागू शकतात किंवा सुनीलांना पण परत लागू शकतो, एवढं मी आपलं.
मागील आमदारांनी काही विकास कामं केली नाही का?
अ, भरपूर विकास केला त्यांनी. असं असं नाही म्हणता येणार की अ, त्यांनी काय विकास नाही केला. विकास त्यांनी भरपूर केला, पण बाप्पांना एक नवीन चेहरा म्हणून अ, आम्ही त्यांना आमदार म्हणून बघू शकतो.
क्या कहेंगे, पिछले पाँच सालों में विकास काम हुए हैं क्या?
हुए हैं, जितना होना था हुए हैं वहाँ पे हमारे इतने.
और इस बार आमदार बोलकर आप फिर से सुनील अन्ना शेळके को देखना चाहोगे?
अ, नहीं, उनका चेहरा देख के हमने किया था पहले वोट, बट अब नहीं, अब हम बापू भेगड़े को ही देंगे वोट.
अ, क्या वजह है इसकी?
अभी अन्ना ने हमारे कुछ काम किए नहीं है, जो होना था वो हुआ नहीं है, इसलिए अभी हम इस बार बापू भेगड़े को ही देने वाले हैं वोट, पिपानी को वोट देने वाले हैं.
नहीं, सिर्फ रोड का काम हुआ है. लेडीज लोग को काम देते बोले, काम भी नहीं दिए. सिलाई मशीन आठ दस दिन चालू किए, उसके बाद वो भी बंद कर दिए. अब कुछ काम नहीं, और जो भी काम हो रहा है मुंह देख के काम हो रहा है. उनके जो हाथ के नीचे के चमचे लोग हैं, पी खा के तमाशा कर रहे, वो सब चल रहा है. ऐसा विकास काम चालू है इनका.
इस बार एक नया चेहरा है आमदारकी के लिए, आप उनको चांस दोगे क्या?
हाँ, देंगे, हम जरूर देंगे. बापू भेगड़े को चांस देंगे हम.
क्या कहेंगे मैडम, इस बार एक नया चेहरा खड़ा है आमदारकी के लिए, आप तो उनको चांस देंगे क्या?
हाँ, देंगे ना, जरूर देंगे, क्यों नहीं देंगे? भरोसा के हाँ, भरोसा तो है, दे देंगे. अपना तो एरिया में कोई काम नहीं किया है अन्ना, मतलब सुनील सुनील अन्ना तो कुछ भी नहीं करा, वो तो एक नंबर ये है. किसका किया उसका किया काम, हमारा एरिया में तो कुछ भी नहीं करा है. एम बी के में तो बिल्कुल गाटर गेट इतना सड़ा है खोवे, अपने अपने सब करके लिए, सब अपने फायदा उठाए. अपने एरिया में तो बिल्कुल काम नहीं किया है. जाके चेक करके देख सकते, गटर सड़ा सब, पानी गिनी कुछ नहीं, पानी छोड़ के मिल गए. और इसने तो कुछ भी नहीं करा, सुनील तो बिल्कुल काम नहीं करा अपने एरिया में. जो किसका दाल गली उसकी गली, बस अपना अपने पट्टे में अपन करके लिए, अपना भी फायदा उठा के उनके पट्टे में करके लिए. अपन इतना दिन चूते थे, उनके इसमें गए थे, अभी तो चूते तो नहीं बनेंगे हम.
इस बार इस बार आप आमदार बोलकर किसको देखना चाहोगे?
अपन भेगड़े को चुनेंगे हम, पिपानी.